Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विखेंचा प्रचारासाठी गुन्हेगारांचा वापर, खून प्रकरणातील आरोपीच्या दुचाकीवर बसून करतोय प्रचार. गुंड प्रवृत्तीला पाठीशी घालणाऱ्या राजकीय नेत्यांवरही कारवाईची मागणी. पारनेर प्रतिनिधी महेश कांबळे. नारायण गव्हाण येथील संतोष बबन गायकवाड यांच्या हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी अजिंक्य तारा दरेकर यांच्या दुचाकीवर बसून खासदार डॉक्टर सुजय विखे हे रॅलीत सहभागी झाल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राजकारणी लोकांचे गुन्हेगारांना पाठबळ मिळत असल्याने मागासवर्गीय समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या संघर्षाला काहीच अर्थ राहिला नसल्याचे सांगत बाबासाहेब तुम्ही परत या, मला न्याय मिळवून द्या अशी आर्त हाक मयत संतोष गायकवाड यांच्या पत्नी सुरेखा गायकवाड यांनी केली आहे. संगीता गायकवाड म्हणाल्या, मागासवर्गीय समाजावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायद्याचे ज्ञान घेतले, अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांच्या या लढ्याचा आज काही उपयोग होत नसल्याचे दिसत आहे. माझ्या पतीची हत्या झाल्यानंतर त्यांचे मारेकरी काही दिवसांतच कोठडी बाहेर आले. ते आज मोकाट फिरत असून त्यांना राजकारणी लोकांचा पाठिंबा देखील आहे, हे पाहून अतिशय वाईट वाटते. आज माझे सासू सासरे अंथरुणाला खिळलेले आहेत. पतीची हत्या झाल्यानंतर आमच्यापुढे मोठे संकट उभे असतानाच पतीच्या मारेकऱ्यांपासून आमच्या कुटुंबाला धोका आहे. या आरोपींना तडीपार करण्यात यावे. त्यांना मदत करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांनाही तडीपार करावे. राहुल शिंदे पाटील हे या आरोपींना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करीत आहे. शिंदे पाटलांचीही चौकशी करून कारवाईची मागणी सुरेखा गायकवाड यांनी केली आहे. दिनांक 22 जून 2023 रोजी मृत संतोष गायकवाड हे नगर पुणे महामार्गावरून रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पारनेर फाट्यावरून नारायण गव्हाणकडे येत असताना तिघांनी दुचाकीवरून येत संतोष गायकवाड यांच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून त्यांची हत्या केली होती. या गुन्ह्यात अजिंक्य तारा दरेकर याच्यासह 9 जणांविरोधात सुपा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. सध्या या आरोपींची जामिनावर सुटका झालेली आहे. शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी सुजय विखे यांच्या प्रचारार्थ नारायण गव्हाण परिसरात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या ठिकाणी जाताना काढण्यात आलेल्या रॅलीत खासदार डॉक्टर सुजय विखे हे अजिंक्य तारा दरेकर यांच्या दुचाकीवर बसलेले होते. त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशीच सुरेखा गायकवाड यांनी बाबासाहेब तुम्ही परत या, मला न्याय द्या अशी आर्त हाक घातली आहे.
बाबासाहेब तुम्ही परत या, बाबासाहेब तुम्ही परत या, बाबासाहेब तुम्ही परत या. आज तुमच्या जयंतीच्या दिवशी एक मागासवर्गीय कन्या तुमच्यासाठी तुम्हाला हाक मारत आहे बाबासाहेब. संतोष गायकवाड, राहणार नारायणगावान. माझे पती संतोष बबन गायकवाड यांचा गेले 9-10 महिने झाले त्यावेळेस हायवे रोडवरती निर्घृण अशी हत्या करण्यात आली, डोक्यात कुऱ्हाड घालून.
हायवे रोडवरती जे माझ्या पतीची हत्या केली अजिंक्यतारा विष्णू दरेकर याने, आणि ती कुऱ्हाड रात्रभर डोक्यात तशीच होती. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद नोंदवली, पण त्या फिर्यादीचा काही एक परिणाम झाला नाही. फिर्यादी ते आरोपी लगेचच सुटून आले. 8-15 दिवसातच आरोपींना सोडून दिलं. आणि आरोपींनी माझ्या पतीची हत्या केली. आज मला आणि माझ्या कुटुंबालाही आरोपींपासून माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या लेकरांच्या जीवाला धोका आहे. ह्या आरोपींना तडीपार करण्यात यावे आणि जे त्यांना मदत करतात ते त्यांना पण तडीपार करण्यात यावे. जे राहुल शिंदे पाटील आहेत ते यांना प्रत्यक्ष या अप्रत्यक्षरित्या जी काही मदत करतात ते त्यांना पाठीशी घालतात ते त्यांची पण चौकशी करण्यात यावी. काल जी ही व्हिडिओ क्लिप पाहिली मोबाईलवरती, त्या मोबाईलवरती माननीय खासदार सुजयराव विखे पाटील हे आरोपीच्या पाठीमागे बसलेले आहेत आणि खासदार साहेब त्यांच्या खांद्यावरती हात देऊन फिरतात. ते राहुल शिंदे यांनी ह्या गुंडांना मदत केलेली आहे. खासदार साहेब ह्या गुंडांना.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.